नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता सकाळी आपण जी पूजा केली ती शांती होती पत्रिकेतली आणि कुंभविवाह होता, तर ते सगळं कार्य झालं आता पूर्ण. आणि आता मी चाललोय फॅमिली बरोबर मतदान करण्याकरता. तुम्ही पण मतदान करा. अर्थात हा व्हिडिओ उद्या येणार आहे, त्यामुळं काय बोलून उपयोग नाही. आता आम्ही चाललेलो आहोत, सगळेजण जात आहेत, व्हॉट्सअपला वगैरे सगळ्यांना एकमेक सांगत आहेत जावा म्हणून. तर आज आपण जाऊयात मतदान करायला. आणि आता आमचं बऱ्याच तीन तीन ठिकाणी तिघांचं मतदान आहे. आईचं माझं एकाच ठिकाणी आहे, बाकी श्यामलीचं दुसऱ्या ठिकाणी आहे. तर आपण जाऊयात मतदान करायला आणि त्यानंतर मग आपल्या व्हिडिओला सुरू करूयात. बाकी बघूयात काय होते आजच्या दिवशी. तर मित्रांनो, आता मतदान झालं आमचं पूर्ण. आईने मतदान केलं, मी पण केलं, आईने पण केलं. आता श्यामली गेले मतदान करण्याकरता तिकडं. आम्ही, मी, मनोमय आणि पद्मनाभ आई आता गाडीत बसलोय. तर आजचा दिवस जे महत्वाचा विषय झाला पूर्ण आजचा. आणि आता आपल्याला घरी जायचं आहे. आजच्या दिवशी उद्योग होता सकाळच्या वेळी, आमच्या घरापासून लांब होता जरा. तो उद्योग करून मग जेवण केलं. म्हटलं आता ऊन पडलं पण निघावं म्हटलं पटकन. मतदान झालं, आजचा विषय पूर्ण झाला. आता पाच वर्ष काय बाहेर पडायचं नाही. बाकी बघूयात.
आम्ही तिकडं जाणार आहे.
कुठं जाणार कुठं जाणार आहे तू?
हा, तिकडं.
कशाला?
पण जाऊ दे ना.
नाही जायचं.
नाही जाऊ दे की प्लीज. जाऊ दे ना बाबा.
काय काम आहे पण तुझं?
पण जाऊ दे ना प्लीज.
काम सांग आधी.
तर मित्रांनो, आता आपलं घराचं काम चाललेलं आहे. पाऊस पडतोय, म्हणजे पडत नाही अजून, पडतो काही वेळातच. वरती काम चाललेलं आहे, पत्रा घराला लावतात, तिथं अंधार आहे सगळा, समोर जो काही प्रकाश येतोय तोच काय येतोय. बाकी आज सकाळी मतदान झालं, त्याच्या आधी सकाळी एक शांती झाली पत्रिकेतली, आणि त्यानंतर मग मतदान झाल्यानंतर मी घरीच होतो. आता वरती आलोय, स्लॅब पाहतोय, वरचं काम पाहतोय. तर पावसाचं झालेलं आहे वातावरण आणि त्यामुळे आता वरचं काम सगळं थांबवतील हे लोक, आणि त्यानंतर मग हे जातील आणि आपल्याला पण जायचं ऑफिसला. तर आपला कॅमेरा तिथे एक लावलेला आहे टाइम लॅप्स घेण्याकरता. आणि आता बघूयात काय होतंय. आजचा दिवस हा असा शांत शांत चाललाय. मतदान होतं, तिथं गर्दी होती लोकांची, मतदान सगळ्यांनी केलं, आईने केलं, मी केलं, आमच्या घरातल्या लोकांनी सगळ्यांनी केलं, बाबांनी पण केलं. बाबा आमचे लांब तिकडे गेले जुन्या घराकडे, तिकडे त्यांनी केलं. बाकी पावसाचं वातावरण सुंदर झालंय, आता फिरायला काही हरकत नाही, मान्सून आलेलं आहे आता, तर फिरायला जायला पाहिजे, पटकन बाहेर पडलं पाहिजे. बाकी आता आजच्या दिवसभरात ह्या झाल्या घडामोडी. आता ऑफिसला जाऊयात, बघूयात तिथं काय होतंय आणि बघूयात काय होतंय. तर मित्रांनो नमस्ते. आजचा व्हिडिओचा दुसरा दिवस आहे. काल पाऊस आला होता आणि आज आता मी बाहेर पडलोय जरा. आज गरमी भरपूर झाली कालच्या पावसामुळं. आणि आता मी आहे आमच्या पुण्यामध्येच. आता मी घराकडे चाललोय, कामानिमित्त बाहेर आलो होतो, पण काम काय माझं काय झालंच नाही. त्यामुळे म्हटलं आता घरीच जावं, डायरेक्टली ऑफिसमध्ये जावं जातं आता आणि मग घरी जावं. आजचा दिवस पण निवांत आहे. कालचा दिवस होता उद्योग, पण काल नंतर सकाळनंतर मग मी निवांत होतो, त्यामुळे दोन दिवस आराम, उद्या परत काम आहे. खरं या आरामाच्या वेळेमध्ये कुठेतरी फिरायला गेलं पाहिजे, सफर झाली पाहिजे. पण थोडं थांबतोय मी, थोडं वाट पाहतोय पाऊस चांगला येण्याची. जसा पाऊस येईल तसं मी लगेच माझं साहित्य पॅक करून कुठेतरी फिरायला जाणार आहे. बघूयात काय होतंय. आणि गुड आफ्टरनून, दुपार झालेली आहे आणि आता वाजले दुपारचे एक, त्यामुळं तर सुरू करूयात व्हिडिओला. बाकी बघूयात काय होतंय आजचा दिवस, कालचा दिवस, दोन तीन दिवसाचा व्हिडिओ एकत्रच तुम्हाला पाहायला मिळेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघ फोटो आहे महाराजांचा फोटो, पुतळा आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजले सात, आता अंधार झाले आणि आता ॲक्च्युली हडपसरवरून रिटर्न आलो कात्रजला. अंधार आणि ट्रॅफिक दोन्ही गोष्टी झाल्यात आता. आणि आता ही गाडी जायची घरी आपल्याला, छोटी गाडी घेऊन जायचं ऑफिसला, जेणेकरून ट्रॅफिक लागणार नाही. ॲक्च्युली छोटी गाडी पंक्चर झाली, त्यामुळे आता तिथे ते काम करावं लागेल, त्यासाठी घरी जायला लागले आपल्याला. इंडिकेटर लावला, पण वरती आता हे आमचं इकडं असं वरती घर आहे डोंगरावर. मी पाणी पितो ना आई, आपला व्हिडिओ रेकॉर्डिंग होतोय. तर आज मित्रांनो आई आलेली आपल्या बरोबर वरती जाण्याकरता डोंगरावर. नेहमी मी पण जात असतो, आता ठरवलं मी पण रोज बाहेर पडणार आणि आईला पण घेऊन जाणार. तर आई आता कमी बोलेल कदाचित, नव नवखा विषय आहे, कॅमेरा समोर आहे त्यामुळं, परंतु नकळतपणे मागाशी व्हिडिओ काढले ते तुम्ही पाहिले असतील, तर आईने काय काय तिच्या गोष्टी शेअर केल्यात. तर मंडळी आपल्याला आता हा जो ड्रोन आहे हा ड्रोन आपल्याला आकाशात उडवायचा आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे ह्या ठिकाणी काय काय गोष्टी आहेत. तर मी खूप दिवस माझं झालं चाललो होतं ड्रोन घेऊन जायचं ड्रोन घेऊन जायचं, पण ते काही मुहूर्त लागत नव्हता. आज फायनली मुहूर्त लागला. सुरू झाला,
दाबले.
दाबले म्हणजे झालं सुरू आता. मित्रांनो हा आपला ड्रोन, आता इथं लोकेशन वगैरे सगळं अपडेट होत असतं बघा, हे समोर आहे लोकेशन आपलं, आपण कुठं आहोत सध्या, सगळ्या गोष्टी अपडेट होत असतात. तर त्याकरता थांबावं लागतं. हां, तर आपल्याला
Home point updated.
हां असं म्हटलं की आपल्याला ह्याला मग आकाशामध्ये पाठवायचं असतं, म्हणजे होम पॉईंट अपडेट झाला इथला. समजा उद्या कधी ड्रोन जर हरवला आपला आकाशात
Take off.
आणि गेलं take off,
Home point updated.
आता वरती नेऊ आपण, हा आहे ड्रोन, हा नेऊ वरती.
तर मित्रांनो, आता आम्ही आलतो वरती डोंगरावर आणि तुम्ही पाहिलं हा जो सूर्य अस्त होतोय आणि भरपूर वेळ आम्ही आता बघाशी ड्रोन उडवला, काय जमलं तेवढं आम्ही शूट केलं. आता आम्ही सरळ जायचं का जायचं सरळ आहे आपल्याला तिथपर्यंत जायचं, आपल्या ह्याच्यामध्ये जास्त वेळ गेला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता आपण आलोय वरती चालण्याकरता आलो होतो. बरेच दिवसापासून, दोन दिवसापासून हा व्हिडिओ चालू आहे. म्हणजे कामानिमित्त कशानिमित्त व्हिडिओ मी नेहमी करत असतो, पण आज काम सकाळी होतं, तिथं काही व्हिडिओ करण्यासारखा असा विषय नव्हता, त्यामुळे मी आता आईला घेऊन आलो या ठिकाणी. काय म्हणले तू?
चुकीच्या ठिकाणी आलो आपण.
का
उतरताना इकडून नाही उतरत.
कुठं उतरतो? हा बघ, काय करायचं, पाय दाबायचा खाली असा जमिनीला दाब, जितक्या जोरात दाबशील पाय जमिनीवर तितक्या जोरात तुझं पकड चांगली होईल.
खडे आलो.
हा बघ, प-, पकड असं पाय दाब खाली, म्हणजे तुला तुझी पकड चांगली झाली की तुझ्या सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. म्हणून मित्रांनो, प्रत्येक विषयात आपली पकड चांगली पाहिजे. ज्या दिवशी तुमची पकड चांगली होईल त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या मिळतील. <laughs> तर आता आपण जाऊयात घरी. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आई, तुझं काय मूलमंत्र, तुझं काय, तुला काय वाटतं लक्ष, तरुण मुलांनी काय केलं पाहिजे?
तरुण मुलांनी व्यायाम भरपूर केला पाहिजे, स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. जे की स्वतः आईने अं, तीन महिन्यामध्ये अं,
बारा बारा चौदा किलो वजन कमी.
किती चौदा किलो वजन कमी केलं. हा तिचा अनुभव फिटनेस जर्नीचा. त्यामुळे तिचं म्हणणं आहे व्यायाम केला पाहिजे. आणि माझी ताई, ही जी मुलगी <laughs> म्हणजे हे माझ्या बहिणीनं, ताईनं, तिने पण पस्तीस किलो वजन कमी केलं. त्यामुळे तिचा पण फिटनेसवर जास्त विश्वास, तिचा पण फिटनेस चांगला. त्यामुळे ते आता मी पण त्यांच्या कॅटेगरीमध्ये यायचा प्रयत्न करतोय. बघूयात काय होतंय. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.